Moral in this sentence, स्वामी काज हनुमानासारखा स्वामीचा कोणी दूत झाला नाही म्हणले. स्वामीचं काज, स्वामीचं कार्य करणारा हनुमानासारखा कोणी झाला नाही. म्हणून जेवढे नोकरदार वर्ग असतील, जेवढे गुरुचे शिष्य असतील, जेवढे कर्मचारी असतील, त्यांनी हनुमानाचा आदर्श घ्या. हनुमानासारखं सकाळीच उठा, जरा थोडंसं पळा, रनिंग करा, व्यायाम करा, खोबरं खा, खारी खा, नको ते खाऊ नका आणि नको ते पिऊ नका म्हटलंय तर तो सेवक स्वामीलाही आवडल आणि स्वामी त्याच्यावर जीव टाक ओवाळून टाकायला कमी करणार नाही. गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान, आथी जयसे ज्ञानेश्वरी. अध्याय नंबर अठरा, ओवी नंबर सोळाशे सदोतीस. आणि अभ्यंतर लियेकडे प्रेमाचे नि पवाडे श्री गुरुचे रूपडे उपासी ध्यानी. अध्याय नंबर तेरा, ओवी नंबर तीनशे पंच्याऐंशी. ज्ञानेश्वरी हृदय शुद्धीचे आवारी आराध्य निश्चळ ध्रुव करी. ओवी नंबर तीनशे शहाऐंशी, अध्याय नंबर तेरा ज्ञानेश्वरी. जय जय ओ शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवर्त आनंदे वर्षतीय. अध्याय नंबर बारा, ओवी नंबर एक ज्ञानेश्वरी. विषय व्याळे मिठी तिथली नुठी ताठी ते तुझ्या गुरुकृपा दृष्टी निर्विष होय. अध्याय नंबर बारा, ओवी नंबर दोन ज्ञानेश्वरी. म्हणून जाणतेने गुरु भजिजय तेने कृतकार्य होईजे तैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. अध्याय नंबर एक, ओवी नंबर पंचवीस ज्ञानेश्वरी. मज हृदयी सद्गुरु ज्याने तारिलो हा संसार पुरू म्हणून विशेष अध्याय तरू विवेकावरी. अध्याय नंबर ओवी नंबर बावीस ज्ञानेश्वरी.